शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताय, तुमचा पेपर 1 आहे आणि पेपर 2मध्ये सामाजिक शास्त्र आहे. मग पेपर 1 असो वा पेपर 2चं सामाजिक शास्त्र, याच्यामध्ये नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्र हे आवर्जून विचारलं जातं. मग या नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्राचा अभ्यास कसा करायचा असा तुम्हाला प्रश्न पडलेला असेल. आता नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्राचा तुम्ही अभ्यास करताना मार्केटमधले मोठाले मोठाले पुस्तके घेऊन त्याचा जर अभ्यास करत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. कारण आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्र ते विचारलं जातं, ते फक्त आणि फक्त स्टेट बोर्डच्या पुस्तकांमधून विचारलं जातं. जे जुने पुस्तकं असो किंवा नवीन, आता पाचवीपासून दहावीपर्यंत पाहत्या पुस्तकाच्या मागं आपल्याला नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्र पाहायला भेटतं. त्याच पुस्तकांवर आधारित आपल्याला परीक्षेमध्ये नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्र विचारलं जातं. मग आता हे सगळं नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्र आपल्याला पूर्ण कसं करायचं असा प्रश्न पडलेला असेल तर काळजी करू नका. मी तुमच्या साठी घेऊन आलेलो आहे संपूर्ण नागरिकशास्त्र. या नागरिकशास्त्रामधून तुमचे पेपर 1चे 5 मार्क आणि पेपर 2चे तब्बल 10 मार्क हे कव्हर होणार आहेत. आता हे सगळे नागरिकशास्त्राच्या ज्या नोट्स आहेत त्या टाईप केलेल्या आहेत आणि जे जे प्रश्न परीक्षेमध्ये पडलेले आहेत त्याच्या पुढं TET TET असं सुद्धा लिहिलेलं आहे आणि प्रश्न कसा फिरून विचारला जातो ते सुद्धा नमूद केलेलं आहे. आता ह्या नोट्स कशा घ्यायच्या तर 89 99 65 38 15, 99 70 96 11 44 या नंबरवर तुम्ही फोनपे करा, गुगल पे करा किंवा पेटीएम करा. आता या नोट्सची किंमत फक्त आणि फक्त 71 रुपये आहे आणि विशेष म्हणजे याची पेज संख्या 82 एवढी आहे. मग पेज संख्या 82 जरी असली तरी या नोट्सची किंमत फक्त आणि फक्त 71 रुपये आहे. तर वाट कसली बघताय, आत्ताच आपले पेपर 1ची 5 मार्क आणि पेपर 2 सामाजिक शास्त्रामध्ये नागरिकशास्त्र किंवा राज्यशास्त्राचे 10 मार्क आत्ताच फिक्स करा. खाली दिलेला नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही फोनपे करा, गुगल पे करा आणि आजच आपल्या ह्या नागरिकशास्त्राच्या नोट्स घेऊन टाका.